नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन युट्यूब व्हिडिओ मध्ये. माझ्यासोबत आहे ओमकार, अमित आणि आम्ही चाललो आहे आता कवठेमहांकाळला. माझी थोडी शॉपिंग करायची आहे आणि तुम्हाला आता दाखवतो आमचं कवठेमहांकाळ कसं आहे ते बघा. Stay tuned. समोर कवठेमहांकाळचं ग्राउंड आहे. इकडे आर्मीच्या गोष्टी वगैरे होत्या. ही आपला आहे कवठेमहांकाळ, स्मार्ट कवठेमहांकाळ. कवठेमहांकाळ college, UB college famous. त्याला खूप दिवसात भेटलो. काय म्हणतेस? निवांत आहे?
काय नाही, त्यात बाई.
मी तर माझ्या मित्राला भेटा, सुजित.
कोण आहे?
काय नाही, ब्लॉगसाठी करायला बोलेल.
होय का? नीट तरी येते त्या.
हम्म? येते की. तर मित्रांनो, मी आता सुजितला भेटून आलो होंडा शोरूममध्ये. आता चाललोय ओमकारकडं. ओमकार थांबलाय इकडं बस स्टँडमध्ये. आता त्याला जाऊन हुडकतो बस स्टँडमध्ये. हे आहे कवठेमहांकाळ बस स्टँड.
गाडी नंबर 3211 कवठेमहांकाळ.
मित्रांनो, आता आम्ही आहे कवठेमहांकाळच्या बस स्टँडवर. ओमकार, काय म्हणतेस मग? अमित?
सलाम भाई.
तर मित्रांनो, आता आम्ही कवठेमहांकाळ स्टँडमधनं जाऊन आलेलो आहे. एक्झिट पोल घेतलाय. <laughs> आता इथं जाणार.
पुढं जायचं का?
आता कुठं जायचं आपल्याला? नाश्ता करायला. तीन समोसे घ्या.
दोन दोन समोसे आणि लस्सी द्या एक. हा, लस्सी नको, चिली मिली द्या. उपासाची.
आणि दोन लस्सी पण द्या. फेवरेट. इकडं ह्या हॉटेलमध्ये आल्यावर कायम समोसा आणि लस्सी खातोयच, फिक्स असते, भारी लागते इकडं. माझ्यासोबत आहे अमित आणि ओमकार. ओमकारचा उपवास आहे म्हणून त्यांना चिलीमिली घेतली आहे. चालतंय उपवासाला.
मला मेसेज कधी आलता म्हणला तू? रोजचा ना?
हम्म.
आलता की.
त्या दिवशी आहे रे हो.
समोसा
असं नसतं तर असं काढायचं असतंय रे बाहेर.
आणि त्यासोबत लस्सी. मस्त मस्त. हे बघा अमित कसे आहे?
हा, एक नंबर.
ओमकारचा आज उपवास आहे, त्यामुळे त्याने काय चिलीमिलीच घेतल्या. ओमकारला इंस्टाग्रामवर फॉलो करा, मी त्याच्या इन्स्टा ID स्क्रीनवरती देतो. आणि मला पण इंस्टाग्रामवर फॉलो करा, माझी पण इन्स्टा ID स्क्रीनवर दिलेली आहे. आता संपवते समोसा आणि मग भेटू. इथंच आहे वाटतं SS communication. या समोर आहे, तिकडेच आहे की. जरा विनायक कंडी एक जाऊन इकडे समोर दिसतंय हे तहसीलदार कार्यालय इकडं.
ते असंच आहे.
Okay SS. अरे ओके गेलं माग. हा तिथंच आहे की तो विनायक,
विनायक तिथं आहे रे, तिथं आहे कोपऱ्यात आहे.
इकडं आहे ना.
विनायक तिथं आहे. विनायक सत्ते आहे.
हा अरे तीच काढ, तीच अरे तिथलं मागचं.
तुला गाड्या
कुठं आहेस तू? कवट्याला येतोस.
कुठे गेले?
समोर आहे. तर मित्रांनो मी आता आहे महांकाली मोबाईल शॉप कवठेमहांकाळमध्ये आणि इथं आता एक पॉवर बँक घेतल्या बोट कंपनीची.
वेगळं काय मोबाईल
ते इथं हे झालाय बघ, बेजार आलाय त्याला. तर मित्रांनो आता पॉवर बँक घेतलेलं आहे, तर मी जातो, अजून थोडी कामं राहिलीत कवट्यामधली. चला झालेलं इथलं काम, आता इथनं पुढं.
सांगाल तुम्ही तुम्हाला एक गोड करा.
तर मित्रांनो बघा या इथनं घेतल्या मी पॉवर बँक महांकाली. महांकाली कलेक्शन. आता हे आमचं कवठेमहांकाळमधलं लास्ट स्पॉट आहे. इथलं सगळं फिरून इथलं शॉपिंग झालं म्हणजे झालं सगळं. आता
हा त्या भाऊ.
बॅग ठेवल्या, आता आपल्याला कुपन भेटले बॅग.
ब्लॉग आहे काय?
काय घेतलंस का? ओमकारच्यानं काय घेतलं नाही, मी तेवढं घेतलंय थोडं सामान माझं. तर मित्रांनो, आता आपण महांकाल शॉपिंग, महांकालीमधनं थोडं शॉपिंग केलेलं आहे आणि माझ्यासोबत ओंकार आहे, शूटिंग करायला अमित. आणि आता हा व्हिडिओ इथं संपवतो मी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करायला पण विसरू नका. ओंकारचा पण ID देतो, इंस्टाग्राम ID, त्याला पण इंस्टावरती फॉलो करा तुम्ही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला, बाय बाय.